निर्मला सीतारामन यांनी आज भारताचा हंगामी अंतरिम अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पाची मांडणी त्यांनी चार जाती अर्थात चार घटकांना सामावून घेत केली आहे. महिला वर्ग, युवा वर्ग, अन्नदाता शेतकरी आणि गरीब या चतुसूत्रीला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपलं बजेट सादर केलं. बघूयात या बजेटच्या पोतडीमधून देशातल्या जनतेला आणि देशभरातल्या विविध घटकांच्या पदरांमध्ये नेमकं काय पडलंय.
As our Prime Minister firmly believes, we need to focus on four major castes. They are Garib, Mahilaye, Yuva and Annadata.
सार्वत्रिक निवडणुकांआधीचं अंतरिम बजेट मांडताना अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या अर्थसंकल्पीय भाषणाचा केंद्रबिंदू अपेक्षेप्रमाणे नवमतदार, शेतकरी, महिला हाच होता. कररचनेत कोणताही बदल न करण्याची घोषणा करत मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
As for tax proposals, in keeping with the convention, I do not propose to make any changes relating to taxation and propose to retain the same tax rates for direct and indirect taxes, including import duties.
अर्थात दिलासा देतानाच अर्थमंत्र्यांनी आणखी एक पाऊल पुढे टाकलं. वर्षानुवर्ष प्रलंबित 25,000पर्यंतचे विवादित करदावे निकाली काढण्याची घोषणा अर्थमंत्री सीतारमण यांनी केली.
There are large number of petty, non-verified, non-reconciled or disputed direct tax demands, many of them dating as far back as 1962. I propose to withdraw such outstanding direct tax demands up to 25,000 rupees pertaining to the period up to financial year 2009-10 and up to 10,000 rupees for financial years 2010-11.
नोकरदार वर्गानंतर सरकारचा फोकस हा महिला मतदारांवर राहिलाय. नारी शक्तीचे वारे सध्या देशात वाहत आहेत, त्याचं प्रतिबिंब अर्थसंकल्पातही दिसलं. बचत गटाच्या माध्यमातून 2 कोटींऐवजी 3 कोटी महिलांना लखपती दीदी करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. मुद्रा योजनेअंतर्गत 30 कोटींचं कर्ज वाटप महिला उद्योजकांना करण्यात येणार आहे. उच्च शिक्षणात विद्यार्थिनींची संख्या वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. PM आवास योजनेतील 70% घरं महिलांसाठी राखीव असतील. आयुष्मान भारत योजना सर्व आशा सेविकांनाही लागू होईल. गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लसीकरणावर भर देण्यात येणार आहे. गर्भाशय कॅन्सर लसीकरणासाठी 9 ते 14 वयोगटातल्या मुलींना प्राधान्य देण्यात येईल. युवा वर्गाचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी अमृत पिढी असा केला. नवमतदारांवर भाजपने पहिल्यापासूनच लक्ष केंद्रित केलंय.
युवा उद्योजकांसाठी 1 लाख कोटींचा निधी उभारण्याचा संकल्प ठेवण्यात आला आहे. तंत्रज्ञान क्षेत्रातल्या युवा उद्योजकांना 50 वर्षांसाठी व्याजमुक्त कर्ज देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. देशात वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. मेडिकल कॉलेजेसच्या उभारणीसाठी एका समितीचीही स्थापना करण्यात आली आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकरी मतदारालाही या बजेटमधून काहीतरी देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नॅनो युरियाच्या यशानंतर आता नॅनो डीएपीचा प्रयोग करण्यात येणार आहे. तेलबियांमध्ये आत्मनिर्भरतेचा प्रयत्न असतील. दुग्धोत्पादकांच्या मदतीसाठी योजना आखण्यात आली आहे. पंतप्रधान मत्स्यसंपदा योजनेलाही प्रोत्साहन देण्यात आलं आहे. शेतीसाठी आधुनिक साठवणूक यंत्रणेवर भर देण्यात आला आहे. पायाभूत सुविधांसाठीही अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आल्या आहेत. 40,000 रेल्वे कोचचं रूपांतर वंदे भारतमध्ये करण्याची घोषणा करण्यात आली आहे. 3 प्रमुख रेल्वे कॉरिडॉरची घोषणा करण्यात आली आहे. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत ऊर्जा, खनिज आणि सिमेंट कॉरिडॉर असेल, बंदरांना जोडणारा रेल्वे कॉरिडॉर असेल, तसंच सर्वाधिक दळणवळण असलेल्या रेल्वे मार्गांचा विकास केला जाईल. विद्यमान विमानतळांचं विस्तारीकरण, नव्या विमानतळाच्या निर्मितीवर भर असेल. शहरांमध्ये मेट्रो मार्गांचं विस्तारीकरण आणि विकासाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पर्यटन क्षेत्र विकास, लक्षद्वीपच्या विकासावर भर देण्यात येणार आहे. शहरांच्या विकासाचं उद्दिष्ट ठेवतानाच हरित ऊर्जा आणि इलेक्ट्रिक व्हेकल इकोसिस्टीमचं उद्दिष्ट अधोरेखित करण्यात आलं आहे. 1 गिगावॅटपर्यंत पवन ऊर्जा क्षमता वाढवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. बायोमास यंत्रसामग्रीसाठी आर्थिक सहाय्याची घोषणा करण्यात आली आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत इलेक्ट्रिक बसेसचा अधिकाधिक वापर वाढवणे हे उद्दिष्ट आहे. चार्जिंग स्टेशन्सची संख्या वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. 2047मध्ये भारताला विकसित देश करण्याचं लक्ष ठेवतानाच 2014 आधी आर्थिक दुरवस्था का होती याची श्वेतपत्रिकाही काढण्याचा राजकारण अर्थसंकल्पातून खेळलं गेलं आहे.
It is now appropriate to look at where we were then till 2014 and where we are now, only for the purpose of drawing lessons from the mismanagement of those years. The government will lay a white paper on table of the House.
याशिवाय राज्यांना विविध विकास कामांसाठी 75,000 कोटींचं व्याजमुक्त कर्ज देण्याची घोषणाही अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. एकीकडे अंतरिम अर्थसंकल्प मांडताना निवडणुकांचा संकल्पही यातून करण्यात आल्याचं दिसून येत आहे. Bureau report, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.